नमस्कार, मी सुजाता पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आता मी खूप दिवसानंतर जो आहे तो आजचा व्लॉग बनवलेला आहे. आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा यापुढचे देखील असेच व्लॉग पाहण्यासाठी. तर आज आहे संकष्टी चतुर्थी आणि आज तिथीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती देखील आहे. तर दोन्ही आज एकाच दिवशी आलेलं आहे. तर गणपती बाप्पाच्या कृपेने आपला दिवस चांगला जावो, आनंदात जावो, अशीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असल्यामुळे सर्व शिवभक्तांना खूप खूप मंगलमय शुभेच्छा. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण पाहूया की आमच्याकडे काय चालू आहे कामाची तयारी. आजचा व्लॉगबद्दल जरूर कमेंट करा, आवडला तर लाईक करा, शेअर करा. चला तर मग आमच्याकडची आजची जी आहे ती तयारी पाहूया. आणि पुन्हा एकदा संकष्टी चतुर्थीच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीबद्दल आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला तर मग आजची जी आहे ती माझ्याकडच्या कामाची तयारी आपण पाहूया. तर आज जेवायला बनवली छोलेची भाजी. तर आताच छोलेची भाजी जी आहे ती बनवून झाली, कारण आज उपवास आहे माझा. बाकीच्यांना जेवण करायचं आहे, माझा एकटीचाच उपवास आहे. पण सध्या चालू आहे खिचडी बनवायची तयारी, कारण आमच्याकडे सर्वांनाच खिचडी आवडते, त्याच्यामुळे मी सध्या बनवते खिचडी. तर खिचडीसाठी मी इथं बटाटा जो आहे तो तेलात तळण्यासाठी टाकलेला आहे. तर आजची ही संकष्टी चतुर्थी स्पेशल खिचडी जी आहे ती बनवून तयार झालेली आहे माझी. तर आत्ताच माझा स्वयंपाक वगैरे आवरला आणि आता आपण खाली जाऊ, खाली काय काम चाललंय ते पाहायला. चला तर आपण आता खाली जाऊया. तर आपण पाहू शकत असाल इथं खाली आल्यानंतर तर हे आमच्या रोडचं जे आहे ते या ठिकाणी काम चालू आहे कॉलनीमध्ये. हा कॉलनीतला रोड आहे, तर त्या ठिकाणी दुरुस्तीचं काम चालू आहे. आणि हे दुरुस्तीचं काम चालू होतं त्यावेळेसच नेमकी JCB वगैरे जाऊन पाईपलाईन जी आहे ती तुटलेली आहे आणि पाणी लीक होतं आहे पाईपलाईन तुटल्यामुळे. आणि इथं दुरुस्तीचं जे आहे ते पाईपलाईनचं काम चालू आहे. रोडवरती आपण पाहू शकत असाल भरपूर इथं खडी वगैरे टाकून ठेवलेली आहे, कारण रोडचं देखील दुरुस्तीचं काम चालू आहे. त्याच्यामुळे आता पाईपलाईन लीक झाल्यामुळे पाईपलाईन देखील दुरुस्त करून घेणं गरजेचं आहे, कारण सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि पाण्याची जी आहे ती टंचाई भासते.
मोठा होतोय का पाईप जरा?
त्याच्यामुळे हे दुरुस्तीचं काम करून घेणं देखील तेवढंच गरजेचं होतं. त्याच्यामुळे इथं पाईपलाईन दुरुस्तीचं काम चालू आहे.
दिसतोय का?
बरोबर.
तर आत्ताच आपण पाहिलं की पाईपलाईन जी आहे, पाण्याची पाईपलाईन, ती दुरुस्तीचं काम करून घेतलं, कारण आमच्या इथं रोडचं काम चालू आहे, त्याच्यामुळे JCB dumper येत आहेत, तर त्याच्यामुळे जे आहे ती पाईपलाईन खाली लिकेज झाली होती, पाणी गळत होतं. तर सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि पाण्याचं पण प्रेशर कमी झालेलं आहे, त्याच्यामुळे दुरुस्तीचं काम करणं गरजेचं होतं. तर त्याच्यासाठी प्लंबरला बोलवून ही पाईपलाईन जी आहे लिकेज झालेली ते दुरुस्तीचं काम करून घेतलं. आणि आता दुसरं काम करण्यासाठी इथं मी वरती आलेले आहे, थोडंसं काम करायचं आहे त्याच्यासाठी. तर आजचा व्लॉग कसा वाटला ते जरूर कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच पुढचे जे आहे ते व्लॉग पाहण्यासाठी. आणि आजचा व्लॉगबद्दल जरूर कमेंट करा कसा वाटला ते. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर.